Hello नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार होता गुरुवार, म्हणजेच आपल्या स्वामी भक्तांसाठी आवडता वार. या दिवशी आपण स्वामींची जेवढी होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि स्वामी देखील आपल्याला फळ नक्कीच देतात. तर आजचा वार होता गुरुवार. तर ही जी तुम्हाला सोबत मी अगरबत्ती शेअर केली तर हिचा वास देखील खूप छान आहे आणि ही हिना केसर अगरबत्ती आहे. त्यामुळे म्हटलं आज जो गुरुवार होता तर आपण ही अगरबत्तीचा यूज करावा आपल्या पूजेमध्ये, जेणेकरून आपलं जे वातावरण आहे आजूबाजूचं तर हे पॉझिटिव्ह होईल. आणि या अगरबत्तीचा वास देखील खूप सायलेंट आहे, म्हणजेच एकदा लावली तर ही एक किंवा दीड तास आरामशीर चालते, म्हणजेच आपली पूजा होईपर्यंत ही अगरबत्ती चालूच राहते. त्याचबरोबर जी स्वामी महाराजांची मूर्ती मी तुमच्यासोबत शेअर केली होती, तर आज गुरुवार होता त्यामुळे मग मूर्तीचा देखील मी अभिषेक करून घेतला, म्हणजेच मी पंचामृत तयार करून घेतले होते. त्यानंतर जी माझ्याकडे मूर्ती होती महाराजांची तर तिचा देखील मी अभिषेक करून घेतला. त्याचबरोबर महाराजांच्या मूर्तीसाठी देखील मी वस्त्र ऑनलाईन बोलवलेले आहेत, जेव्हा ते येतील म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करेल. म्हणजेच ते पार्सल मला आजच रिसीव्ह झालं तर ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करेल की मी कोणकोणत्या वस्तू म्हणजे पूजेसाठी अजून नवीन बनवल्या, जेणेकरून आपली जी पूजा आहे तर ती दिसायला खूप छान दिसते. यानंतर म्हणजे स्वामी महाराजांचा जेव्हा आपण अभिषेक करतो तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही महाराजांचा अभिषेक करताना पुरुष सूक्त देखील वाचू शकता, म्हणजेच जे नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे पुस्तक आहे यामध्ये महाराजांच्या आपण कोणत्या सेवा कराव्यात तर ते संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण महाराजांचा अभिषेक करतो तर तेव्हा आपण पुरुष सूक्त वाचू शकतो, नाहीतर तुम्हाला काही जर सेवा करत नाही म्हणजे जमली नाही तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून देखील महाराजांचा जो अभिषेक आहे तर तो तुम्ही कंप्लीट करू शकता. यानंतर जी गणपती बाप्पांची पितळची मूर्ती आहे तर दर व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ती शेअर करत असतो, म्हणजेच मी देवपूजा कशा प्रकारे करतो. महाराजांचा अभिषेक करून घेतला, त्यानंतर महाराजांना जी वस्त्र होती तर ती परिधान केली. त्याचबरोबर जी महाराजांची तुम्हाला आता मा मी मा महाराजांची तुमच्यासोबत शेअर केली तर ही देखील मी म्हणजे हातानेच तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर ही जी माळ होती तर हे म्हणजेच बनवण्याचं सामान मी ऑनलाईन बनवलं होतं तर ते देखील मला रिसीव्ह झालं होतं. त्यामुळे म्हटलं आपण स्वामींसाठी काहीतरी तयार करावं, त्यामुळे मग ही जी माळ होती तर ती मी तयार केली. तर याच्यामध्ये लोटसची म्हणजे डिझाईन मी केलेली आहे आणि जे पिंक कलरचं वस्त्र होतं तर ते महाराजांना खूप छान दिसत होतं.
याचबरोबर आता नवीन वस्त्र देखील महाराजांसाठी मी बनवलेली आहेत, तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती, म्हणजेच जे तुम्ही म्हणजे त्यांचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे, तर जशा मला पूजेच्या वस्तू लागतात तर तशा मी त्यांच्याकडून ऑनलाईन बोलवत असतो. आणि आता लवकरच मी म्हणजे जी कुंचम सेवा आहे तर ती देखील सुरू करणार आहे. म्हणजेच आपण जेव्हा माता लक्ष्मीची पूजा करतो तर तेव्हा त्यांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे कुंचम सेवा. त्यामुळे मी जे कुंचम असतं तर ते देखील मी बनवलेलं आहे. तर कुंचममध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे माता लक्ष्मीचा चांदीचा कॉईन असला पाहिजे. जर तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, पण मला महालक्ष्मी देवीचाच म्हणजे चांदीचा जो कॉईन होता तर तो हवा होता. त्यासाठी ज्या शीतलताई आहेत म्हणजे त्यांचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे स्वामी आर्ट म्हणून, तर त्यांच्याकडून जो चांदीचा कॉईन होता तर तो देखील मी ऑर्डर केला होता, तर तो देखील तुमच्यासोबत मी शेअर करेल. त्याचबरोबर महाराजांसाठी जे केशर चंदन आहे तर ते देखील मी त्यांच्याकडूनच ऑर्डर केलं होतं. तर तुम्हाला देखील कोणत्याही पूजेच्या वस्तू हव्या असतील किंवा तुम्ही त्यांच्याकडून मागवलेल्या देखील असतील, पण ज्यांनी आत्तापर्यंत ज्यांना माहिती नाही तर त्यांच्यासाठी मी सांगतो की तुम्ही त्यांच्याकडून पूजेच्या वस्तू मागू शकता. तर त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तर तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देईलच. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जशा पूजेच्या वस्तू हव्या आहेत तर तशा तुम्ही त्यांच्याकडून मागवू शकता. तर हे जे पार्सल होतं तर हे मला कालच रिसीव्ह झालं होतं. तर हा तुम्ही चांदीचा कॉईन बघू शकता. म्हणजे जेव्हा आपण महा महालक्ष्मीची म्हणजे जेव्हा धनलक्ष्मी कुंचम सेवा करतो तर तेव्हा म्हणजेच आपल्याकडे महालक्ष्मी देवीची मूर्ती किंवा आपल्याकडे महालक्ष्मी देवीचा फोटो असायलाच हवा. पण माझ्या तुम्ही जर माझं देवघर बघितलं असेल तर मी देवांचे फोटोज ठेवलेले आहेत, त्यामध्ये महालक्ष्मी देवीचा देखील फोटो आहे. पण एकतरी चांदीची वस्तू आपण कुंचममध्ये ठेवत असतो, त्यासाठी हा जो कॉईन आहे तर हा मी त्यांच्याकडून बनवलेला आहे. तर या कॉईनची प्राईस वगैरे तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून विचारू शकता जर तुम्हाला हवे असतील. आणि कुंचम देखील तुम्ही त्यांच्याकडून मागवू शकता. पण अजून एक ताई आहेत तर त्यांच्याकडूनच मी हे जे कुंचम आहे तर ते बनवलेलं आहे. त्यांचा देखील कॉन्टॅक्ट नंबर मी तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणजेच आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कुंचम पाहायला मिळेल. त्याचबरोबर जी पानवेल डिश आहे तर ती देखील मी त्या ताईंकडून बनवलेली आहे. आणि बरंचसं जे पूजेचं सामान आहे तर ते देखील मी त्या ताईंकडून बनवलेले आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. मला जसं पूजेचं सामान लागतं तर तसं मी ते ऑनलाईनच बनवत असतो, कारण तुम्हाला माहिती असेल तर मी जॉबला आहे आणि इकडे म्हणजे बंगाली एरिया असल्यामुळे आपल्याकडचं जे देवांचं सामान आहे तर ते इकडे भेटत नाही. पण काही काही वस्तू मला भेटून जातात. म्हणजे जे शंखचक्र दिवे आहेत तर जे मी पूजेमध्ये यूज करतो तर ते देखील मी त्यांच्या लोकल मार्केटमधूनच घेतले होते. म्हणजेच जेव्हा मी तिथे गेलो होतो काही कामासाठी तर तेव्हा मला ते दिसले होते आणि माझा विचार चालू होता दिवे घेण्याचा. तर माझ्याकडे बरेचसे जे दिवे आहेत आता पूजेचे ते झालेले आहेत, तर त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत डिटेलमध्ये घेऊन येईल की मी कोणते दिवे कुठून घेतले, म्हणजे जेणेकरून तुम्हाला देखील एक हेल्प होऊन जाईल. म्हणजेच आता लवकरच आपले जे सण आहेत तर ते देखील सणाला सुरुवात होत आहे. त्यासाठी तुमच्याकडे जर दिव्यांचं कलेक्शन असलं तर तुम्ही म्हणजेच वेगळ्या पूजेमध्ये वेगळे दिवे तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे तुमची जी पूजा आहे तर ती देखील दिसायला खूप छान दिसते आणि तुम्हाला देखील एक प्रसन्नता वाटते की आपण म्हणजेच प्रत्येक पूजेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दिवे यूज केले तर.
तर अशा प्रकारे जी मला म्हणजेच ऑनलाईन पूजेचं सामान लागतं तर ते मी ऑनलाईनच बोलवतो, कारण तुम्हाला सांगितलं की इकडच्या मार्केटमध्ये आपल्याला जसं सामान भेटतं तर तसं इकडे भेटत नाही. म्हणजेच जेव्हा आपण इकडच्या मार्केटमध्ये जातो तर त्यांच्याच देवांचं सामान इथं मार्केटमध्ये आपल्याला भेटतं, पण आपण त्यांच्या देवाचं सामान आपल्या पूजेमध्ये यूज करू शकत नाही. त्यामुळे मग जसं मला पूजेचं सामान लागतं तर तसं मी ते ऑनलाईन बोलवतो. तर हे जे रांगोळीचे साचे आहेत तर हे देखील मी ऑनलाईनच बोलवलेले आहेत. त्याचा देखील संपूर्ण म्हणजे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की मी रांगोळीचे साचे कोणाकडून बोलवले. त्याचबरोबर आज गुरुवार होता तर महाराजांना देखील मी चांगल्या प्रकारे सजवले. त्याचबरोबर मला गुलाबाची फुलं देखील मिळून गेली, त्यामुळे जी महाराजांची मूर्ती होती तर तिला मी ती अर्पण केली. आणि जो आता पुढचा येणारा गुरुवार आहे तर तेव्हा मी महाराजांचे पुन्हा एक पारायण करणार आहे, कारण मी महाराजांकडे म्हणजेच एक इच्छा मागितली होती तर महाराजांनी ती माझी इच्छा पूर्ण केली. त्यामुळे मग मी म्हटलं होतं की मी पारायण करणार आहे, तर तो देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल की आपण म्हणजेच संकल्पयुक्त पारायण कशा प्रकारे करू शकतो. त्याचबरोबर आपल्या स्वामी महाराजांचा लवकरच आपली म्हणजेच गुरुपौर्णिमा देखील येणार आहे, तर त्यासाठी देखील मी म्हणजेच काही वस्तू खरेदी केल्या आहेत, तर त्या देखील मी तुम्हाला म्हणजेच पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत त्या शेअर करेल. तर गुरुवारची सेवा म्हणजे श्री स्वामी स्तवन, त्यानंतर स्वामी महाराजांचा माळजप आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी चरित्र या ग्रंथाचे पारायण किंवा म्हणजेच आपण नित्यसेवेमध्ये तीन अध्याय वाचतो तर ते देखील मी वाचून घेतले. आणि जी आजची स्वामी सेवा आहे तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. म्हणजेच मला पूजेची जेव्हा फुलं मिळून जातात खूप सारी तर तेव्हा आपली पूजा देखील दिसायला खूप छान दिसते. आणि मी महाराजांकडे एकच प्रार्थना करतो की मला ही जी फुलं मिळतात तर ती अशीच मिळत राहो. आजची जी आता स्वामी सेवा आहे तर ती माझी करून झालेली आहे. तुम्हाला मी केलेली सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. म्हणजेच आज गुरुवार देखील होता, त्यामुळे महाराजांना मी नैवेद्यामध्ये म्हणजेच दूध आणि साखरेचाच नैवेद्य दाखवला. त्यानंतर जी महाराजांची आपण रांगोळी काढतो तर ही देखील रांगोळीचे साचे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जेव्हा आपण पूजेमध्ये आपल्या रांगोळी काढतो तर तेव्हा आपली पूजा दिसायला देखील खूप छान दिसते. तर अशा प्रकारे आजची जी स्वामी सेवा आहे तर ती आता माझी करून झालेली आहे. आणि तुम्हाला कोणतेही प्रश्न विचारायचे असले तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.